हाच प्रॉब्लेम येतोय घडी घडी. Registration form already filled and form is lock. तर नमस्कार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी बनवतोय डे इन my life, म्हणजे माझ्या जीवनातील हा एक दिवस, त्याच्यावर आपण आज व्हिडिओ बनवणार आहेत. तर आता चला, उठलो आहे, रेडी व्हायचा टाईम झाला आहे. तर आता जस्ट आंघोळ करतो, वापस आपल्याला रेडी होऊन जेवणासाठी जायचं आहे बाहेर. तर भेटतो तुम्हाला आंघोळ वगैरे करून आल्यावर. नहा लिया भाई हमने. माझी मराठी चांगली आहे आणि हिंदी कच्ची आहे, तर हिंदी सुधारवण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यामुळे हिंदीला थोडं समजून घ्या. तर आता आपण आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे, तेच कपडे घातलेत आणि आता जायचं आहे आता जेवण घ्यायला. जेवण, कारण की भूक जोराची लागली आहे, जेवण घेऊन येऊ आणि दाखवतो तुम्हाला बाहेर कसं वातावरण चालू आहे, काय चालू आहे. म्हणजे आज आज कॉलेजला जायचं नसल्या कारणाने रूमवरच आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, काहीच नाही बघण्यासारखं. बाल्कनी व्ह्यू झिरो पर्सेंट आहे, काहीच नाही बाहेर. तर आता जाऊ बाहेर, जेवण वगैरे घेऊन येऊ. भाई पाहू शकता तुम्ही आमचा इलाका, इलाका इलाका बोलते चर्चगेट, मॅकडी. बहस हो गया बहस. मित्र गेलाय तिकडे, घेतोय पार्सल. तुम्हाला रूमवर गेल्यावर भेटू. तर फायनली जेवण झालंय, आता जेवण करून बसलो. हा तिकडे आपला मित्र बाई बिर्याणी खाता वाटतं तुला. मी तर मी तर व्हेज खाल्ला, व्हेज थाली खाल्ली मी.
जी तू खाल्ली ती. एवढं खोटं आहे. खरं सांग रे स्वतःच्या सबस्क्रायबर्सला, खरं सांग.
मी व्हेज थाली खाल्ली, भाऊनी बिर्याणी घेतली होती पार्सल. तर आता जेवण झालंय वगैरे, आता बसलोय Course Registration करायला, जे की माझं डायरेक्ट म्हणजे माझंच नाही तर पूर्ण क्लासचं एक्झाम आणि Course Registration होत नाही आहे, प्रॉब्लेमच प्रॉब्लेम चालू आहे. तर बघू होतं आहे का. हाच प्रॉब्लेम येतोय घडी घडी. Registration form already filled and form is lock. बघू प्रिंट करून काय फॉर्म कोणी भरला, कसा भरला आणि काय काय Course Registration केलंय. यार कोण यार, हे काहीच केलेलं नाही आहे. आणि मेन म्हणजे <laughs> माझी ब्रांच सुद्धा चेंज करून टाकली आहे बघा.
मी आहे I T म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधला. माझी ब्रांच चेंज केली आहे, माझे सगळे सब्जेक्ट पण चेंज करून टाकले. म्हणजे Course Registration बाकी आहे अजून आणि फर्स्ट ड्युटी पण होऊन गेली. आता सेकंड ड्युटी नंतर फायनल एक्झाम होऊन जाईल या से-, या सेमिस्टरचं. कॉलेजवाले कोणते नशे करताय बरे? कुछ तो करना पडेगा भाई. सी आर को बता रहे. सी आरचा आमचा असं आहे, सांगितल्यावर पण ऐकत नाही. सांगितलं खूप वेळा त्यांनी पण, त्यांनी पण खूप ट्राय केले. अजून एक मुलगी आहे, करताय बिचारे ट्राय, पण मग कॉलेजवाल्यांना थोडंफार का होईना काहीतरी हिच्यावर केलं पाहिजे, त्यांनी इश्यू सॉल्व्ह केला पाहिजे. कोणी पण आपला पासवर्ड चेंज करू शकते, कोणी पण, फक्त त्यांना आपला जीमेल पाहिजे. फॉर्म डायरेक्ट म्हणजे काही ते त्यांच्या मनाने भरतील, आपल्याला काहीच करता येत नाही इकडे. आणि अजून म्हणतात एक्झाम सेलला या, एक्झाम सेलला आल्यानंतर करा, काय प्रॉब्लेम आहे काय नाही, मग आपण तिकडनं बॅकएंडने पूर्ण डेटा भरता. याला काय अर्थ आहे? जसं की आता व्लॉगिंग तर सुरूच केली आहे, बट प्रॉब्लेम पण आहे की व्लॉग एडिट करायचे कसे, कारण की मोबाईल सपोर्ट नाही करत. तर मग आता लॅपटॉपवर तर बघावं लागेल काहीतरी जुगाड. लॅपटॉपवर आता कॅपकट डाउनलोड केलं आहे, पण तिच्यात पण ते व्यवस्थित नाही चालत, कारण की ते जी पी यूला सपोर्ट नाही आहे. जी पी यू सपोर्ट नसल्यामुळे थोडाफार जुगाड लावा लागतोय. करू आपण, काही टेन्शन नाही. आता तर सध्या संध्याकाळ झाली आहे, तर आता थोडाफार रेस्ट करतो, मस्त आराम करतो. संध्याकाळ झाली आहे, आता वाजले पाच, सहा सात वाजता उठतो, then आपण जाऊ मस्त फिरायला. तर मित्रांनो आराम करणार होतो, पण आराम तर काही करू नाही शकलो. का तर आपल्याला video software, video editing software well settle करायचं होतं आणि ते आपण करून ठेवलं आहे.
ठीक आहे, करावं लागेल मला, कारण की मला वाटतं मी जे वाचले.
चला तुम्हाला दाखवतो. कॅपकट आपण डाउनलोड केलं आहे, डाउनलोड करून त्याला रोटेट वगैरे व्यवस्थित सेट केलं आणि फायनली आता आपण एकदम स्मूथली एडिटिंग करू शकतोय. आणि आपल्यासाठी ती खरंच खूप छान गोष्ट आहे. तुम्हाला दाखवतो, बघू शकता तुम्ही, एकदम वेल सेटल्ड झालं आहे. आता फक्त तिच्यात थोडेफार आपल्याला स्टिकर्स वगैरे, इफेक्ट्स वगैरे, ट्रान्झिशन वगैरे ॲड करायचे, डाउनलोड करायचे आहेत. जास्त तर व्लॉगिंगमध्ये यूज नाही होत, बट इन केस आपल्याला एखादी व्हिडिओ दुसरा एडिट करावा लागला रील्ससाठी, तर मग आपण त्याच्यासाठी ते ट्रान्झिशन इफेक्ट्स, स्टिकर्स यूज करू शकतो. आणि मेन म्हणजे एकच गोष्ट की मनावर घ्यावं लागतं सगळं. खूप दिवसापासून करायचं होतं try try try, but finally केलंय, तर आता पूर्ण करू. तर मित्रांनो, आता आपला व्हिडिओ एडिटिंगचा जो पण विषय होता तो सॉर्ट झाला आहे आणि आता आपल्याला करायचा आहे संध्याकाळचा वर्कआउट. तर आता संध्याकाळ झाली, मस्त संध्याकाळ झाल्यामुळे बाहेर थोडाफार अंधार पडलाय. आता साडेसहा वाजलेत, तर आता आपण करू मस्त वर्कआउट रूममध्येच. आणि ठीक आहे, तुम्हाला पण थोडेफार क्लिप्स दाखवतो, जास्त नाही, कमी वर्कआउट करतो पण करतो, डेली करतो. Workout is done. तर आता फायनली वर्कआउट झाला आहे कम्प्लीट. आता आपण जाऊ मस्त स्टार बाजारला, जिथे आपण थोडाफार ग्रोसरीचा सामान घेऊन येऊ, अं, जसं की सोया चंक्स वगैरे. सोया चंक्स कसे प्रोटीन वगैरे असतं, तर मग ते खाल्लं पाहिजे, त्यामुळे ते घेऊन येऊ. आणि थोडंफार अजून त्याच्यात टेस्ट ॲड करायला काहीतरी भुजिया वगैरे घेऊन येऊ. चला जाऊ. तर मित्रांनो, स्टार बाजारला जाणं तर थोडं कॅन्सल झालं, का तर आपल्याकडे सोया चंक्स आधीपासून पडलेले आहेत, तर तेच आपण बनवू, मस्त जेवण करू आधी, मग नंतर भूक लागेल त्यावेळेस ते करून खाऊ. आणि आता वर्कआउट जर झालाच आहे, कसं वाटते पंप मस्त कमेंटमध्ये सांगा. तर फायनली मित्रांनो, जेवण वगैरे झालंय. आणि हो, या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दुसरं काही असं चांगलं तुम्हाला वाटण्यासारखं असं काही दाखवलं नाही किंवा मग एक्सप्लोअर केलं नाही कुठे, तर सॉरी.
अरे नहीं ढाका वैसे ही था।
येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये आपण एक्सप्लोअर करू.
हम लोग ने कहा था क्रिंजी हो रहा है, तो I was expecting कि राकेश मेरे को बोलेगा ना ये सब चीजें, वो किसी और को बोला उसने, ड्रामे करता है ये सब।
आणि हो, मी एवढी काळजी घेईल की तुम्ही खूप आनंदात राहाल ब्लॉग बघण्यासाठी. आणि हो, जर तुम्ही नवीन असाल माझ्या ब्लॉग चॅनलवर तर जरूर सबस्क्राईब करा. मी Manish Patil, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपण. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय काय हवं आहे नवीन बघण्यासाठी Mumbai मध्ये ते मला कमेंटमध्ये सांगा, आपण ते एक्सप्लोअर करण्याची पूर्ण कोशिश करू. ठीक आहे, बाय.